दापूर केंद्राअंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंदे येथे सर्व शिक्षक तसेच विद्यार्थ्यांना शालेय ओळखपत्र वाटप करण्यात आले. अमोल आव्हाड, उपाध्यक्ष, जिल्हा व्यवस्थापन शालेय समिती दापूर यांच्या संकल्पनेतून गोंदेगावचे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले रामदासजी जायभावे व वैशालीताई रामदास जायभावे सरपंच यांच्या आर्थिक सौजन्याने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार शालेय व्यवस्थापन समिती व मुख्याध्यापक यांच्यातर्फे करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नंदाताई पालवे, उपाध्यक्ष विनायक सोनवणे, सदस्या सविताताई पवार, सरपंच बाळासाहेब आव्हाड, वसंतराव पालवे, सेवानिवृत्त पोलीस मुंबई, योगेश तांबे, गणेश सोनवणे, सागर आव्हाड, युनुस मणियार, संजय आव्हाड, मुख्याध्यापिका सुमन उगले, संपत केदार, एकनाथ खाडे, सुनील जोरी, तायप्पा लवटे, दौलत कुंदे, पूनम पठाडे, BA Waje, Manisha Kshirsagar, Smita Deshmukh, Pushpa Khatode आदी ग्रामस्थ, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते.
ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंदेच्या प्रांगणामध्ये आपण या ठिकाणी ओळखपत्रांचं वाटप करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत आणि या ओळखपत्रासाठी लागणारं आर्थिक योगदान या ठिकाणी आपल्या गावचे सरपंच सन्माननीय वैशालीताई जायभाये, त्याचबरोबर रामदासजी जायभाये यांनी दिलेलं आहे. आणि या ओळखपत्र वितरणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पती पत्नी, त्याचबरोबर या गावचे माजी सरपंच बाळासाहेब आव्हाड, तसेच याची संकल्पना ज्यांनी राबवली ते आमचे मित्र आहे, विद्यार्थी आहे आणि दापूर शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष आहेत अमोल भाऊ आव्हाड, त्याचप्रमाणे सागर भाऊ आव्हाड आणि पोलीस दलामधील सेवानिवृत्त कर्मचारी आणि रामदास भाऊंचे मामा वसंत रामचंद्र पालवे, त्याचप्रमाणे या ठिकाणी या परिसरातील हॅलो सर, एक कार्यक्रम व्यवस्थापन समितीमध्ये उपाध्यक्ष म्हणून अमोल भाऊ आव्हाड यांना कार्य करण्याची संधी मिळाली. त्यांनी त्या संधीचं सोनं करत पहिल्यांदा हा उपक्रम दापूर या ठिकाणी राबवला आणि सतत प्रत्येक शाळेमध्ये हे सगळं करत असताना त्यांचा नेहमी फोन यायचा, सर असं केलं चालेल का, सर तसं केलं चालेल का. तर मग जे योग्य ते आपण त्यांना सांगत गेलो आणि त्याप्रमाणे त्यांनी तब्बल 8 ते 10 शाळांमध्ये ओळखपत्र मिळवून देण्यासाठी महत्त्वाची अशी भूमिका त्यांनी बजावली. म्हणजे त्यांनी केलं काय, गावातील दानशूर ग्रामस्थ शोधले, कुणी सेवेमध्ये असतील, नोकरीला असतील, त्यांच्या मार्फत का होईना, मग अशा मुलांना प्रत्येक ठिकाणी ओळखपत्र वाटण्याचा कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी घडवून आणला. ही पण खूप महत्त्वपूर्ण भूमिका आहे आणि ही त्यांनी बजावली. यामध्ये प्रथम तर त्यांनी दापूरच्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवला. त्यानंतर दापूर परिसरातील ज्या शाळा आहेत छोट्या छोट्या परिसरात असलेल्या वस्त्यांवरच्या, त्या सगळ्या शाळांमध्ये त्यांनी त्यासाठी डोनर मिळवले आणि तिथं देखील ओळखपत्र दिले. एवढंच नाही, मग असं सगळं सुरू असताना त्याचा प्रचार प्रसार झाला आणि चापडगावला देखील तिथं त्यांनी प्रयत्न केला, तिथेही दिले. तिथेही जवळपास 150 मुलं आहेत आणि तिथं पोलीस सेवेत असलेले, म्हणजे तो माझा विद्यार्थीच आहे PSI Ravindra Awhad, आणि ते त्यांच्या माध्यमातून तिथं उपलब्ध करून दिले. आणि असाच एक दिवस फोन आला आणि ते मला म्हणे, सर.
केंद्रांतर्गत येणारी सर्वात मोठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंदे असून येथे माझ्या संकल्पनेतून जरी मी संकल्पना मांडली असेल, पण त्यासाठी आर्थिक सौजन्य माझे मावस भाऊ व श्री रामदासजी जायभावे व सरपंच श्रीमती वैशालीताई जायभावे यांनी जे आर्थिक सौजन्य केलं, मी त्यांचे प्रथमतः मनापासून आभार मानतो. तसेच या संकल्पनेमागे मला नेहमी मदत करणारे माझे मार्गदर्शक श्री संजयजी आव्हाड सर, उगले मॅडम असतील, केदार सर असतील, मी वारंवार त्यांना फोन करून माहिती घेत असतो आणि त्या माहितीच्या माध्यमातून मी ही ओळखपत्र संकल्पना गोंदे येथे राबवली. पुन्हा एकदा मी रामदास भाऊंचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
समितीचे अध्यक्ष, त्यानंतर गावचे गोंदेगावचे प्रथम नागरिक माननीय जायभावे साहेब, त्यानंतर सर्व व्यवस्थापन समिती सदस्य, आपल्या गावचं आपण भाग्य समजूया की असे धडाडीचे कामसू आणि प्रत्येक गोष्टी तळमळीने करणारे असे सरपंच आपल्या गावासाठी लाभलेले, ते अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आता ओळखपत्र जे आहे तो एक आपल्या शाळेच्या शिस्तीचा भाग आहे आणि अत्यावश्यक गरज होती ती आपण सर्वांनी मिळून माननीय अमोल भाऊ आव्हाड यांच्या मदतीने, यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या सौजन्याने जी मुलांसाठी मिळालेली आहे ती अतिशय चांगली गोष्ट आहे आणि निश्चितच या ओळखपत्रांमुळे शाळेच्या शिस्तीमध्ये भर पडणार आहे. त्यानंतर आम्हा शिक्षकांना सुद्धा आपण जे ओळखपत्र दिले ते आम्ही निश्चितच दररोज त्याचा वापर करणारच आहोत आणि आपण जी काही अपेक्षा मांडली आहे की शाळेची जी गुणवत्ता आहे ती सुधारली पाहिजे आणि आम्ही सर्व शिक्षकांच्या वतीने मी आपणा शब्द देते की निश्चितच आम्ही गुणवत्तेसाठी सर्व शिक्षक कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहोत आणि तशी सुरुवात देखील आम्ही केलेली आहे. धन्यवाद.
प्राथमिक विद्या मंदिर गोंदे या शाळेच्या प्रांगणामध्ये आपण इयत्ता पहिली ते सातवी विद्यार्थ्यांना ओळखपत्र वाटप कार्यक्रमाचं नियोजन केलं. हे नियोजन आपल्या गावाच्या शेजारील आमचे मावसभाऊ अमोल आव्हाड, त्यांचे सहकारी सागर आव्हाड यांनी सूचित केल्याप्रमाणे त्यांनी जी सूचना मांडली ती सूचना आम्हाला पटली आणि त्या अनुषंगाने आज रोजी आपण ते सर्व ओळखपत्र युनुस मरियार यांच्यामार्फत तयार करून घेतले आणि ते त्याचं वितरण आज आपण इथं केलेलं आहे. विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षकांनाही ओळखपत्र वाटप केलं गेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या गावचे सरपंच वैशाली जायभावे, तसेच गावातील शाळेचे मुख्याध्यापक उगले मॅडम, सर्वच शिक्षकवृंद, त्यासोबत आपल्या या स्कूल कमिटीचे उपाध्यक्ष विनायकजी सोनवणे, तसेच स्कूल कमिटीचे सदस्य गणेश सोनवणे, त्याबरोबर या स्कूल कमिटीच्या सदस्या सविताताई पवार, त्याचबरोबर आपल्या गावचे माजी सरपंच बाळासाहेब आव्हाड, योगेशजी तांबे, त्याचबरोबर वसंतबाबा पालवे या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला आणि या कार्यक्रमाला आपल्या सर्वांमुळे एक विशिष्ट अशी शोभा आली आणि विद्यार्थ्यांनाही आपण ओळखपत्र देण्याचा जो संकल्प किंवा जो प्रयत्न केला याचं कारण म्हणजे या सर्व आयडियाचे शिल्पकार आमचे मावसभाऊ अमोल आव्हाड यांनी सूचना मांडली, असं असं आपण केलं तर काय होईल, कसं करायचं, आपल्याला डोनर पाहिजे. म्हणलो काही हरकत नाही, आपण करू. आणि त्याच संकल्पनेतून आज आपण हा कार्यक्रम घेतला आहे. आपल्या शाळेचे आता इमारतीचे काम यावर्षी पूर्णत्वास येत आहे.
Star 24 fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.